नाजू ना, नाजुका मॅडम, ना नाजुका मॅडम.
कोण आहे?
अहो मी नाजुका मॅडम म्हणालो.
अगं बाई, कोण आहे?
मी झुंजारराव सर.
कोण?
ते झुंजारराव सर सगळे बुटकं वांग म्हणून चिडवतात बघा, ते मुलं नाही का चिडवतात मला.
हा हा, ते बावळट.
हा हा
नाही नाही, काय काही नाही. तू का- काय काम काय काम आहे?
जरा हे बा बाम मिळेल का? बाम
काय?
बाम बाम ते असं ना, ते कपाळाला लावतात बघा, म्हणजे कपाळाला लावल्यावर आपण झोपतो पण शेजारचा वासाने झोपू शकत नाही, ते असं बरं ते बाम, ते मी विसरलोय बामाची बाटली, तर बाम आहे का तुमच्याकडे?
हा हा घ्या, झोपा आता.
हा हो, जा झोपा झोपा, ते बाम पाहिजे होतं जरा.
हा चला, गुड नाईट.
नाही हा तर माझाच हात आहे. ओ नाजुका मॅडम, नाजुका मॅडम, ए बुटकं वांग रिटर्न्स.
कोण आहे ते परत ना? काय काय काम आहे?
हातोडी आहे का? हातोडी, हात हातोडी असतं बघा, असा आवाज येतो, हातोडी आहे का?
काय? अहो आता टेंट मध्ये काय कपाट बांधायला घेतलंय का?
नाही नाही, कपाट नाही घेतलं, ते माझ्या बॅगेची ते कुलूप आहे ना, ते उघडत नाहीये, त्यामुळे हातोडी आहे का?
मग मग अहो कमाल करतात, चावी उघडा ना.
चावी हरवले ना म्हणून हातोडी पाहिजे होती, ते असं तोडायचं होतं कुलूप, आहे का?
किती वेंदळे आहात हो तुम्ही, चावी पण हरवलीत.
हा हो <laughs>
काय कमाल करता. ही घ्या हातोडी घ्या.
हातोडी, अरे वा, तुम्ही हातोडी सुद्धा ठेवता का?
कमाल करता अहो, टेंटच्या बाजूनी चारी बाजूनी खेळत ना, ते ठोकायला लागतात ना हातोडी, तर काय बुक्क्याने ठोकले जाणार आहेत का?
हो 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 हो, नाही नाही, असं कसं, हा हो हो हो.
नाही ना, म्हणून हातोडी ठेवली. हा चला, ज- जाता आता झोपायला.
खायला आहे का काही? भूक लागली होती जरा.
एक एक मिनिट, काय तुमचं काय काय झालंय तुम्हाला? हा तुम्ही एवढे डिस्टर्ब का आहात मला सांगा, काय काय झालंय?
हां,
हा
मला जरा भूक लागली होती थोडीशी, कारण मला अशी भूक लागते, मध्ये मध्ये खावं लागतं, मला तो बीपीचा त्रास आहे ना, त्याशिवाय मला मध्ये मध्ये खायला लागतं असं, तर थोडं असेल तर मला बरं.
आ, अच्छा अच्छा. ऍक्च्युली माझ्याजवळ जे होतं ते अ, सगळं संपलंय.
हो, संपलंय का?
एक काम करा, इथे आपल्या जवळच विद्यार्थ्यांचा टेंट लागलाय ना, त्यांच्याकडे मागा काहीतरी, काहीतरी ब्रेड बिस्किट काहीतरी असेल.
हां,
हा हो हो, जा जा, मागा मागा तुम्ही.
असेल असेल तो त्यांच्याकडे असेल. हां ठीक आहे ठीक आहे.
हा काय काय आ आव
एक मिनिट, तू तुम्ही थांबा इकडे, थांबा ना माझ्याबरोबर, थांबा ना जरा प्लीज प्लीज. ऐका ना, माझ्याबरोबर जरा चला ना त्यांच्या आपण.
ईशत, एवढं काय, जा ना एकटे. आणि मला भूक लागली नाही ना, मी कशाला यायचंय, जा तुम्ही, जा पटकन. हा जा.
नाही मी तसं म्हणजे
मी काय मी म्हणते, तुम्ही घाबरताय का झुंजारराव?
नाही घाब घाबरत आहे मी, घाबरत आहे मी. आम्ही ओके, आम्ही ओके, घाबरत नाही आहे.
नक्की
नाही पण कसं आहे, मी तिकडे एकटा गेलो तर तुम्ही इथे एकट्या पडाल ना तुम्ही, म्हणून
नाही? त्याची काळजी करू नका, मी अजिबात एकटे पडणार नाही. तुम्ही जा खाऊन या. हा
खाऊन येऊ म्हणताय तुम्ही.
हो जा जा खाऊन या.
ॲक्च्युली भूक जस्ट मेली माझी. अरे बापरे, जस्ट मेली भूक माझी, आत्ता मेली.
अरे भूक मेली, मग आता काय करूया, भुकेला दोन मिनिटं श्रद्धांजली वाहूया आणि झोपूया का?
हो हो हो, नको ना, त्यापेक्षा बसूया ना आपण. या ना इकडे, या ना थोडा वेळ.
अहो असं काय करताय तुम्ही? अहो उशीर झालाय आता, झोपायला हवं हो की नाही?
हां मला ॲक्च्युली प्लीज या ना, आपण गप्पा मारूया, झोप येत नाही मला, प्लीज या ना माझ्याबरोबर एकदा.
बरं बरं, इथे इथे बसते, ठीक आहे.
बसा बसा. हां हां.
हां
अरे बापरे, वेगळंच वाटायचं तुम्हाला. जाऊ जाऊ नका माझ्याबरोबर.
अहो नाही जात आहे, हे काय बसली आहे मी.
मजा आली आज बाकी. हां कॅम्पफायरला मजा आली, म्हणजे बऱ्याच वर बऱ्याच वर्षांनी मला सुद्धा एक ब्रेक मिळाला.
हो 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 हो
<laughs> I really enjoy. आज माझा दिवस खास होता एकदम.
हो हो.
हां म्हणजे
ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, माझ्यासाठी पण हा दिवस खूप कायमच वेगळा असतो.
अच्छा, कायमच वेगळा असतो.
हो, याचं कारण पण आहे, जरा पर्सनल आहे म्हणजे, पण तुम्हाला सांगायला हरकत नाही.
हां अच्छा अच्छा, हो हां मग सांगा ना मला.
कसं आपलं एकत्र कुटुंबच पडतं, रोज आपण डबा वगैरे खातो,
हां अरे खातो ना आपण, रोज डबा खातो.
सांगायला काहीच हरकत नाही.
नाही नाही काहीच प्रॉब्लेम नाही.
ॲक्च्युली जरा हे आहे म्हणजे थोडं वेगळं वाटेल तुम्हाला, पण ॲक्च्युली पाच वर्षापूर्वी ना आजच्याच दिवशी माझी जाऊ तिने आत्महत्या केली होती. सवाष्ण गेली बिचारी. आणि आणि काय माहितीये का, इतका जीव आहे तिचा माझ्यावर, ते तुम्हाला सांगते, गेली पाच वर्ष सलग ती याच दिवशी मला भेटायला येते.
काय काय बोलताय तुम्ही?
हो, म्हणजे अशी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, असा मळवट वगैरे भरलेला, नथ, बापरे, दरवेळेस येते ती मला भेटायला.
काय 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 बोलताय काय तुम्ही, काय बोलताय?
हो हो, पण आज जरा चुकामुक होईल आमची.
हां म्हणजे?
हा म्हणजे ती बिचारी घरी जाईल तिकडे मला भेटायला आणि मी इकडे, त्याच्यामुळे चुकामुक होणार आज आमची.
हां नाही पण भूत कुठेही येऊ शकतो ना.
नाही, भाबडी होती, खूप भाबडी आहे.
हां
भूत झाली तरी डोकं चालवायची नाही, एकदम भाबडी आहे.
हां अरे बापरे, पण येणार यायचे
ती काही यायची बियची नाही, ती काही यायची नाही नाही,
मला उगीच वाटायला नको ना काय येणार, म्हणजे बाकी काही मुद्दा नव्हता तो.
ती कुठली यायला?
एकदम येताना ना मला आता विषय काढल्यानंतर मला उगीच ते घाबरलं होतं, म्हणून बाकी काही नाही.
हा नाही नाही, एवढं काही नाही, एवढं काही नाजुका आलीस तू?
हां
इथे का आलीस तू?
नाजुका मॅडम, जिथे तुम्ही तिथे मी असणारच, बरोबर ना?
ए ए ए हे काय, हे काय अवतार, हे काय कपडे घातलेस?
उद्याच्या कॅम्प साठी हा कॉस्ट्युम चालेल?
उत्तम उत्तम आहे तो, उत्तम आहे, पण आतापासून कशाला घातलाय? जा काढून ये, जा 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 जा, जा काढून ये. आणि नमा, खरं सांगू का तुला ना गेटअप वगैरेची काहीच गरज नाही खरंच. म्हणजे तू झोपेतून डायरेक्ट उठून जरी माझ्या समोर आली ना तरी भूत वाटशील. <laughs> जा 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 जा. अगं
ए, अरे, ए, ए, ए,
नमा, ए ए ए नमा, ए नमा, ऐक जरा, ऐक ऐक ना, दोन मिनिटाच्या कॅरेक्टरसाठी केवढं हे.
मी इथे बसू? बॅकलॉग भरून काढते.
काढ.
जाऊ बाई, जाऊ बाई.
आ जा बाई आता. कॅरेक्टर मध्ये नमा आपली. काय काय झालं तुम्हाला? ओ ओ ओ अरे ए ए एक मिनिट, दातखिळी दातखिळी बसते तुमची. अहो एवढं घाबरण्यासारखं काही नाही ते आपली.
ते जाऊबाई म्हणून गेली तुम्हाला.
अहो नाही, तिने मला विचारलं बाई जाऊ असं वगैरे, तशी ती गेली.
जाऊबाई
ती आपली नमा आहे, आपली नमा, नमा आपली फर्स्ट इयरला नाही का नमा, ती नुकतीच मोकळी झाली, म्हणजे मोकळी झाली परीक्षेतून, आणि मग आता आली ती लगेच.
ही नमा आपली हा हा
आपली नमा आहे ती नमा.
हा
शांत व्हा तुम्ही, घाबरू नका. तुम्ही तुम्ही घाबरताय का?
नाही मी घाबरलो नाही.
अहो तुमची बोबडी वळती आहे, हे काय वळते?
नाही बडबडले नाही नाही बडबडले असं बोबडी नाही वळली मला मला हा
शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. हा शांत व्हा आणि झोपा, मला खूप झोप आलेली आहे. हा काय काय झालं? ओ काय झालं?
आवाज आला आता वाघाचा मला,
अहो मी आळस दिलं तुम्हाला, वाघाचा कसा आवाज आला?
वाघाचा आला आवाज मला.
सर नाही अहो, मी आळस असा आवाज काढला मी. तुम्ही अहो तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत
यार काय होतं, मला खूप भीती वाटते बाई. मगाशी मी कबूल करत नाही, आता मी माझे कंप्लीट तुम्हाला सांगतो, मगाशी विधभर होती, आता खूप घाबरलोय मी.
नाही. तुम्ही ना एक मिनिट, तुम्ही माझी मस्करी करताय का?
नाही मस्करी करत अहो नाही,
नाही तुम्ही माझी खेचताय का? नाही नाही असं होऊ शकतं. एवढ्या तुमच्या रांगड्या मिशा आहेत आणि तुम्ही माझी मस्करी करताय?
मिशीमुळे गैरसमज होत असेल तर हे घ्या.
हा हे काय?
एक मिनिट, तुम्ही अशा खोट्या मिशा लावून काय हिंडता?
असं फिरलं तर कोणी सिरियसली घेत नाही हो मला.
अहो
कॉलेजच्या गेटवर गेलो तरी वॉचमॅन हे चल घर पे चल असं म्हणतो.
बरं बरं बरं, एक मिनिट, हे फार फनी दिसतंय, मी याबद्दल कोणाला काही सांगणार नाही, तुम्ही ठेवा.
याचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही मला फक्त वाचवा.
बरं, मी आता जाऊ झोपायला?
हा थांबा ना थोडा वेळ, एक एक सूर्य आता येईल पंधरा मिनिटात.
हा, मला झोपू द्या, मला झोपू द्या ना. तू अहो तुम्ही काय माझी कोंडी करताय?
प्लीज थांब,
मला झोप लागली की नाही, मला झोप.
प्लीज थांब, प्लीज थांबा ना माझ्यासाठी, प्लीज थांबा, प्लीज प्लीज थांबा.
बरं बरं, थांबते थांबते थांबते.
तुम्ही इथे प्लीज बसा.
हो, पण खरं तर ना खूप थंडी वाढत चालली आहे मला.
मी ब्लँकेट देतो ना तुम्हाला. नाही नाही, मी ब्लँकेट देतो.
अहो ऐका ना, तुम्ही फार बाई हट्ट करता आहात. बरं ऐका ना, मी बरं घेते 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 घेते.
नाही नाही, तुम्ही मी ब्लँकेट देतो ना तुम्हाला. हे घ्या ना, हे घ्या ना. आपण दो सॉरी दोघे नाही, माझं वेगळं.
ए दोघे एका त्याच्यात कमाल करताय तुम्ही
नाही नाही, माझं वेगळं.
खूप. तुम्ही ना ऐका, घाबरू नका.
बसा बसा ना तुम्ही, गप्पा मारा प्लीज.
ऐका, तुम्ही ना घाबरू नका अजिबात. हां,
बसा ना तिकडे, बसा ना तुम्ही.
नाही मी ठीक आहे.
हां
तुम्ही असं घाबरलात ना की मला पण अशांत व्हायला होतं.
हां हां,
तुम्ही असं घाबरू नका. मुळात ना वाघ बीग असं काही नाहीये या जंगलात. हा, तुम्ही शांत व्हा. हा वाघाचा मुद्दा ना ऐका, डोक्यातून ना काढून टाका पूर्णतः, ठीक आहे? अजिबात काही नाही, अजिबातच काही नाही.
नसतंच म्हणजे बाग.
आणि हे तुमच्या डोक्यात आहे ना ते भूत पिशाच मुंजे हे असं काही नसतंच, कळलं का?
हां,
अजिबात नसतं. त्यामुळे कसं असतं, भूत दिसत नसली म्हणजे ते नसतं तसं नसतं, असं असतं.
ए
त्यामुळे हे भूत वगैरे ना डोक्यातून पूर्ण काढून टाका.
तुम्ही आता काय बोलला तुम्ही?
काय बोलले?
आता काहीतरी वेगळं असं असं काहीतरी बोलला तू.
अहो अहो हेच बोलले मी, मी हेच बोलले.
हा,
हे सगळे ना तुमच्या मनाचे खेळ आहेत.
माझ्या मनात
कारण हा म्हणजे कसं, मनात आपल्या डोक्यात जर भूत असलं ना तर सगळीकडे आपल्याला भूतच दिसतं. असं होतं, असं होतं, असं होतं. मी तुम्हाला तेच सांगतेय. कसं आहे तुमचे ना, अहो काय नाही, मी नॉर्मल बोलते, तुम्ही काहीतरी वेगळं ऐकताय.
घशात कोण बसलाय तुझ्या? वेगळा आवाज येतोय घशातून.
तुम्हाला थंडीने तुमचे कान वाजतायत, त्यामुळे तुम्हाला जगात भूत दिसतायत. असं होतंय, असं होतंय. तुम्ही शांत व्हा, शांत व्हा सर, सर शांत व्हा, शांत होत.
काहीतरी इकडे आहे मला, मला आईकडे जायचंय.
अहो काही नाहीये तुम्ही, अहो आई नाही. मी मी तुम्हाला पाणी देऊ का? हा जरा तुम्ही फार बाई घाबरताय.
मला पाणी लावलं आहे,
तुम्हाला पाणी देऊ का? शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
मला आईकडे आईकडे जायचंय.
तुम्ही आता टेंटमध्ये जाऊन झोपता का? हा, एकटे झोपता? हा झोपता?
पण इकडे काही नाही ना, इकडे वाघ बीग
काही नाहीये, अजिबात काही नाहीये. वाघ नाही, सिंह नाही, काही काही नाही, भूत भीत तर अजिबातच नाहीये.
भूत.
काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, काहीच नाहीये. हा, अगदी सेफ जंगल आहे हे.
हा
फार फार तर सरपटणारे प्राणी आहेत दोन चार, बाकी काही नाहीये.
हा, सरपंच प्राणी.
हा म्हणजे माणसांची चाहूल लागली की तिकडे फिरकत पण नाही, त्यामुळे तुम्ही काळजी घेऊ नका अजिबात, अजिबात काळजी करू नका.
हो हो ठीक आहे.
तुम्ही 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 आतमध्ये जाऊन झोपता का?
हो,
हा, शांतपणे.
तुम्ही का सापासारखं करताय? काय करताय सापासारखं तुम्ही?
हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. तू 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 जना जना जनावर आहे तुमच्या पाय पाय पायाशी जनावर आहे, तू जनावर आहे ते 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 बघा, ते हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका.
पाहिजे जनावर आहे,
हे त्याला असं वाटलं पाहिजे की तो वारुळाजवळ आहे. हलू नका, हलू नका, हलू नका.
पण त्याला जर वाटलं तो वारुळाजवळ आहे आणि तो वारुळ समजून कुठेतरी घुसला मग?
बेंबीत वगैरे घुसलं मग कानात वगैरे घुसलं तर काय करणार तुम्ही?
नाही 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 सापाला कळतं बेंबी कुठली आणि बीळ कुठलं. हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. एक मिनिट, तुम्ही हलू नका. एक एक काम करा, आपण त्याला मारूया. एक काम करा, ती तिकडची पलीकडची, श, श, इकडे बघा ना, इकडे बघा, थांबा, इकडे बघा, श, श, ती पलीकडची हातोडी घ्या.
अरे इकडे बसून पलीकडचं कसा दिसणार मला?
चुप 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 चुप, हळू हळूच घ्या, हळूच घ्या, हळू.
आहे अजून आहे तिकडे?
तो बघा, तो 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 आहे अजूनही. हा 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 हातोडी घ्या. हा मारा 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 मारा.
आहे का अजून आहे का?
तो बघा वळवळतोय, तो बघा वळवळतोय, वळवळतोय, तो बघा वळवळतोय, तो बघा खाली बघा पायाशी, तो बघा वळवळतोय.
कुठे वळवळतोय?
मारा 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 मारा. ओ अजून जीव आहे याच्यात. मारा मारा मारा. आओ आओ.
अगं भाषे तू जा ना गे. अगं जा ना, मारतो डोक्यात घालीन तुझ्या. पाय मारतात.
सॉरी.